जरांगे पाटील अचानक भुजबळांच्या घराजवळ आले आणि काय घडलं बघूयात आजच्या या व्हिडिओमधनं. मनोज जरांगे पाटील अचानक छगन भुजबळ यांच्या घराजवळ आले. पोलिसांनी अक्षरशः पोलिसांची धावपळ उडाली. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे पाटील आणि मंत्री छगन भुजबळ यांच्यामध्ये राजकीय वैर सर्वश्रुत आहे. मंडळी, 16 तारखेला 16 मार्च रोजी अचानक जरांगे पाटील भुजबळ फार्मजवळ आले होते. त्यामुळे पोलिसांची अक्षरशः धावपळ उडाली. मनोज जरांगे पाटील हे 16 मार्चला अचानक नाशिकला आले होते. त्यांचा हा दौरा पूर्वनियोजित नव्हता. मराठा आरक्षणाचे कार्यकर्ते विलास पांगरकर यांची प्रकृती बिघडली आहे आणि त्यांची विचारपूस करण्यासाठी मनोज जरांगे पाटील नाशिक दौऱ्यावर आले होते. पांगरकर यांचं निवासस्थान छगन भुजबळ यांच्या निवासस्थानालगतच आहे. जरांगे पाटील येथे आल्याने मोठ्या संख्येने मराठा समाजाचे कार्यकर्ते देखील त्या ठिकाणी जमले होते. अचानक जरांगे हे भुजबळ फार्मजवळ आल्यामुळे नागरिक आणि पोलिसांना मात्र वेगळी शंका यायला लागली. शंका येणं स्वाभाविक होतं, त्यामुळे पोलिसांची अचानक धावपळ उडाली. भुजबळ यांना यापूर्वीही धमक्या आल्या असल्याचं भुजबळ फार्मचा बंदोबस्त वाढवण्यात आला आहे असं सांगितलं गेलं. लगतच्या दोन्ही पोलीस ठाण्यांचे अधिकारी आणि कर्मचारी यांची धावपळ उडाल्याचं समजलं. ते सगळे काम सोडून जरांगे पाटील यांच्या भेटीसाठी आले. अचानक झालेल्या या धावपळीमुळे परिसरातील नागरिकांना देखील चर्चेला विषय मिळाला. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आंदोलन सुरू झालेलं आहे. त्याला राज्यभरात प्रचंड मोठा असा प्रतिसाद मिळतोय. यावेळी राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा समाजाला ओबीसी संवर्गातून आरक्षण देण्यासाठी विरोध केला होता. त्यासाठी त्यांनी जरांगे पाटील यांना टीकेचं लक्ष्य केलं होतं. त्यामुळे भुजबळ आणि जरांगे पाटील यांच्यातील शाब्दिक वाद हा विकोपाला गेला होता. त्यामुळे भुजबळ हे मराठा समाजाच्या आंदोलकांच्या निशाण्यावरती आलेले होते आणि या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील शुक्रवारी नाशिकला आलेले असताना पुन्हा एकदा या वादाची उजळणी पार पडली. तर मंडळी, जरांगे पाटील हे नाशिकला आल्याने भुजबळ फार्मच्या परिसरात मोठ्या संख्येने कार्यकर्ते जमा झाले. जरांगे पाटील आल्यानंतर कार्यकर्त्यांनी त्यांचं प्रचंड असं स्वागत केलं. मोठ्या प्रमाणात घोषणा देण्यात आल्या. त्यामुळे वातावरण चांगलंच तापलेलं बघायला मिळालं. अंबडचे पोलीस निरीक्षक दिलीप ठाकूर, भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ निरीक्षक मधुकर कड, अंबड पोलीस ठाण्याचे मनोहर करांडे यांसह तीनही पोलीस ठाण्यांचा फौजफाटा या ठिकाणी जमा झालेला होता. या संदर्भात जरांगे पाटील यांना विचारणा केली असता ते म्हणाले की मी केवळ पांगरकर हे आमचे जे सहकारी आहेत ते आजारी असल्यामुळे त्यांना भेटण्यासाठी आलो आहे. त्यांची प्रकृती खालावल्यामुळे मी रात्रीतून त्यांच्याकडे आलो आहे. भुजबळ यांच्या संदर्भात काहीही विषय नाही.
आमच्याकडे माणुसकी पण आहे, इतरांकडे आहे की नाही माहिती नाही, पण आमच्याकडे माणुसकी आहे असं त्यांनी यावेळेस म्हटलं. आणि या विषयाचा सगळा विषयच त्यांनी या दरम्यान संपवून टाकला.